या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय आणि या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी गावामध्ये संपन्न होणार आहे. याची फायनलच्या बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री संत तुकाराम बीज उत्सवानिमित्त आयोजित केलेलं बनपुरीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ बनपुरी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्यामध्ये सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अभय दूध संकलन बनपुरी अमोल विरकर विशाल ड्रायव्हर देवापूरकरांचा सिंगम आणि त्यांच्यासोबत प्रदीप मदने यांचा हरण्या त्याच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न बोबडेवाडी सरपंच ग्रुप आसनगाव अमोल सुरेश शिंदे आसनगावकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत दीपक सेठ पोरजी धानसर मुंबई प्रवीण बाडोळे बोबडेवाडीकरांचा सुंदर या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानातील सहा नंबरचे ते मानकरी ठरले. पंचम क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जे हनुमान तालीम संघ ढवळ सुधीर लोखंडे सर, पोपट लोखंडे, मिथुन लोखंडे, किरण लोखंडे ढवळकरांचा पवन आणि त्यांच्यासोबत विजूभाऊ मावळे वस्ता संदीपभाऊ शेडगे वाकरीकरांचा स्वराज ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान दोन गाड्या या ठिकाणी समान उतरल्यामुळे दोन्ही बैलगाडी मालकांनी या ठिकाणी समान या ठिकाणी तीन नंबरचं बक्षीस आणि चार नंबरचं बक्षीस दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल आणि डालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यामध्ये तीन नंबरचे मानकरी त्याच क्रमांक तीन वर धावलेली गाडी शंकर मोरे घोडोली, अक्षय शिवाजी मोरे आणि राजू पाटील वाटेगावकरांचा या ठिकाणी सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि त्यांच्यासोबत किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगावकरांचा सर्जा आणि दुसरी सामन्यातली बैलगाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न स्वरा बुधवले कनेरखेडकरांचा माणिकराव आणि मामाबाचे जुगलबंदी विजय मेडिकल पुसेगावकरांचा नंद्या या दोन गाड्यांना समान बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नसीब आजमावला वरुण बडवे मायणीकरांच्या नावावरती सृष्टीबिया गौतम काकडे निंबूतकरांचा मॅगी आणि त्यांच्यासोबत राहुल शेठ काळुंखे, अजित मोहिते, पप्पू शेठ गुंजले रेंगरेकरांचा या ठिकाणी शिकरा ते आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सचिन गरत वरचे ओलेकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत दीपक शेठ विरकर विरकरवाडीकरांचा महबूब. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने, ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले. विजय बैलगाडी मालकांचा चालकांचं या ठिकाणी बनपुरीकरांच्याकडून मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण.